भारतीय जनता पार्टीचा
निषेध असो, निषेध असो,
हर्षवर्धन सपकाळ यांचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
हर्षवर्धन सपकाळ यांचा निषेध असो.
हर्षवर्धन सपकाळचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
हर्षवर्धन सपकाळचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय. शिवाजी महाराज यांच्याबद्दल शब्द वापरणारा हर्षवर्धन हर्षवर्धन सपकाळ यांचा
महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, जय भवानी, हर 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 भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. हर्षवर्धन सपकाळ यांचा, काँग्रेसच्या हर्षवर्धन सपकाळ यांचा, काँग्रेसच्या हर्षवर्धन सपकाळ यांचा.
बस. आज निषेध नोंदवताय तुम्ही.
काल काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी एका ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना या टिपू सुलतान यांच्यासोबत केली. यांच्या निषेधार्थ आज आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन करीत आहोत आणि आज वरणगाव शहरात सुद्धा भारतीय जनता पार्टी भुसावळ तालुका वरणगाव शहर यांच्यातर्फे आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो व काँग्रेसला विनंती करतो की तुम्ही त्यांची तात्काळ हकालपट्टी करा, नाही तर आम्ही या छत्रपती शिवा आराध्य दैवत, या महाराष्ट्र राज्याचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान आम्ही सहन करून घेणार नाही. आम्ही अजून तीव्र प्रकारे आंदोलन करू.
सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना टिपू सुलतान यांच्याशी केली. हर्षवर्धन सपकाळ यांच्याबद्दल सांगायचं झाल्यास काँग्रेस पक्षाने त्यांच्यावर त्वरित कारवाई करून त्यांना पदावरून बडतर्फ करावे. दुसरं, हर्षवर्धन सपकाळ यांच्याबद्दल सांगायचं झाल्यास त्यांच्या डी एन ए टेस्टची मागणी आम्ही करत आहोत. जसं की उद्या चालून सन ते म्हणतील की सोनिया गांधी आणि झाशीची राणी ह्या एकच होत्या, त्याच्यामुळे आम- आम्ही त्यांच्यावर कारवाईची मागणी ही करत आहोत.
ठीक आहे, नाही ना.
आपल्या सबंध भारताचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना टिपू सुलतान यांच्यासोबत राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करताना बारा बलुतेदार सर्व समाज सर्व धर्म जातीचे लोक एकत्र घेऊन या चारही शाहींच्या छाताड्यावर एक स्वराज्य निर्माण केलं, सर्वसामान्य माणसाचं राज्य निर्माण केलं.
असा सम्राट किंवा असा छत्रपती होणे या भूतलावरती झाला नाही आणि होणार नाही, अशी एक युनिक पर्सनॅलिटी जगामध्ये ती होती. आणि मात्र त्यांच्या कार्याची तुलना दुसऱ्यांसोबत करणे म्हणजे त्यांच्या कार्याला कुठेतरी गालबोट लावण्यासारखं होतं. आणि असे विचार जर आपण आपल्या या जनमानसामध्ये मांडायला लागले तर आपल्या बुद्धीची कीव केल्याशिवाय आपण त्याचे विचार करू शकतो की या बुद्धिमत्तेची कीव आपण कशी करावी. छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव होते, त्यांच्यासारखं दुसरं व्यक्तिमत्व कोणतेही या भूतलावरती झालेलं नाही आणि होणार नाही. त्यामुळे हर्षवर्धन सपकाळ यांनी माफी मागावी आणि काँग्रेसने त्यांच्यावर तात्काळ कार्यवाही करावी.